नमस्कार, तुम्हाला थंबनेल म्हणलं वरनं कळालंच असेल की आज मी काय रेसिपी बनवत आहे. तर मी चिकन करी बनवत आहे, पण मी ओल्या नारळापासून बनवत आहे. सो मी पण पहिल्यांदाच बनवत आहे. तर आपण साहित्य बघूया. मी ओला नारळ घेतलेला आहे एक अर्धी वाटी, आणि लाल मिरच्याही मी टाकणार आहे आणि हिरवी मिरची पण. थोडंसं तिखटपणा येण्यासाठी मी लाल मिरची टाकत आहे, आणि लसूण, अद्रक आणि हा कांदा आहे. तर हे सगळं हे मिश्रण लसूण, हिरवी मिरची, अद्रक आणि हे ओलं नारळ हे मी एकत्र बारीक करून घेणार आहे. आणि कांदा हवं तर तुम्ही बारीक चिरूनही टाकू शकता, पण खूप पातळ चिरावा लागणार आहे. आणि पण मी थोडासा मिक्सरला बारीक करणार आहे, खूप जास्त पेस्ट नाही करणार आहे, पण अगदी थोडासा. आणि मिक्सरला बारीक करूनच मी त्याची फोडणी देणार आहे. चला तर आपण बघूया पुढे. तर मी तर मिक्सरमध्ये कांदा टाकलेला आहे आणि तो आता मी बारीक करून घेणार आहे, खूप जास्त बारीक नाही. आणि टोमॅटोही मी सांगायचं विसरले, तर टोमॅटो तुम्ही एक घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. जर तुम्हाला अगदी अशी आंबट गोड करी पाहिजे असेल तर तुम्ही जास्तही टाकू शकता. पण मी हा हा chiken ला फोडणीसाठी टाकणार आहे, chiken वाफवण्यासाठी, आणि हा मी ग्रेव्हीमध्ये टाकणार आहे. ओके, चला तर आपण सुरुवात करूया. आधी मी हे वाटण वाटून घेणार आहे आणि नंतर ओके. तर आता मी यात तेल टाकणार आहे. हे तीन, मी इथे तीन टाकलं आहे. आणि मी chiken वाफवताना पण मी तिकडे पण टाक मी इथे शहाजिरे घेतले आहे, तर मी इथे टाकत आहे पत्ता. तुम्ही खडे मसालेही ॲड करू शकता, पण मी टाकणार नाहीये. तर आता मी यामध्ये आपलं कांद्याचं वाटण टाकणार आहे आणि चांगलं मी फ्राय करणार आहे. आता याला गोल्डन होईपर्यंत आपण वाट बघणार आहोत, कारण हा कांदा कच्चा आहे, तर याला चांगलं गोल्डन होऊ द्या. मिक्सरला बारीक करत आहे खोबरं, अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि लाल लाल मिरची. ओके, तर आता आपण हे वाटण बारीक करून घेऊया. आता मी मसाले सांगत आहे तुम्हाला. सर्वात आधी मी लाल तिखट घेणार आहे, त्यानंतर मी घेणार आहे धने पावडर. हळद मी कमी घेणार आहे कारण chiken वाफवतानाही मी टाकणार आहे. मीठ इथे पण मी कमी घेत आहे कारण मी वाफवताना तिकडे टाकणार आहे. आणि एव्हरेस्ट chiken मटन मसाला, हा मसाला खूप सुंदर असतो आणि अगदी मला खूप आवडतो, तर मी हा पूर्ण टाकणार आहे एक दहा रुपयांचा. आणि घरगुती काळा मसाला हा मी अर्धाच चमचा टाकते, कारण हा फार तिखटही असतो आणि थोडा यात सर्व मसाले असल्यामुळे हा खूप तेज असतो. तर हे सगळं मी टाकलेलं आहे. तर तुम्ही लाल मिरची थोडी कमी जास्त करू शकता चवीनुसार. मी थोडंसं धने पावडर अजून एक्स्ट्रा टाकून घेत आहे.
आणि हा मसाला पूर्ण. ओके, let's see. आता आपला कांदा हा गोल्डन झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही हे तेजपत्ता काढून टाकू शकता जर हे मध्ये मध्ये येत असेल तर. आता हे मसाले सर्व मी याच्यात ॲड करणार आहे. तर हा एव्हरेस्टचा हा मसाला हा पण मी याच्यात टाकून घेणार आहे. ओके, चला तर आपण हे सर्व मसाले यात टाकणार आहोत. आता हे चांगलं आपण मिक्स करणार आहोत. यात थोडंसं तुम्ही पाणी ॲड करू शकता कारण हे थोडे चिटकतात. थोडंसं मी पाणी ॲड करते यात, थोडंसं. टोमॅटो पण मी यात टाकत आहे अतिशय, कारण टोमॅटो बघू शकता तुम्ही रंग अतिशय सुंदर आलेला आहे. आणि अजून आपली कोकोनटची ग्रेव्ही बाकी आहे, ती टाकल्यानंतर तर अजूनच सुंदर होणार आहे सगळं. आपली ग्रेव्हीला तेल सुटलं आहे. तर आता मी हे मिक्सरला आपलं वाटलेलं कोकोनटची ग्रेव्ही हे मी यात टाकणार आहे मिश्रण आणि चांगलं मिक्स करून घेणार आहे. आणि मी मसाला भरपूर वेळपर्यंत भाजलेला चांगला फ्राय केलेला आहे, त्याला चांगलं तेल सुटेपर्यंत. आता मी ही ग्रेव्ही टाकत आहे. ग्रेव्ही टाकल्यानंतर यालाही चांगलं एकजीव करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता ग्रेव्हीला खूप सुंदर रंग आलेला आहे आणि ही खूप हिचा सुगंधही खूप सुंदर येत आहे, खूप जास्त. बघू शकता खूप सुंदर अशी ग्रेव्ही झालेली आहे. पण वाफवण्यासाठी मी कुकरमध्ये थोडासा कांदा, टोमॅटो आणि जिरे टाकून घेतलेला आहे. तर मी आता chiken वाफवणार आहे आणि वाफवल्यानंतर आता ग्रेव्ही अप्रतिम अप्रतिम झालेली आहे आणि खूप सुंदर सुगंध येत आहे, बघू शकता तुम्ही. तर इथं हे बॉईल केलेलं chiken आहे आणि आता ते मी माझ्या ग्रेव्हीमध्ये टाकणार आहे. तर बॉईल केलेलं chiken हे खूप सुंदर, अतिशय सुंदर बॉईल झालेलं आहे. चला आपण ते आता ग्रेव्हीमध्ये टाकणार आहोत. तर इथं मी ते ग्रेव्हीमध्ये टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर हे चांगलं मी उकळू देणार आहे. ला बॉईल याच्यावर मी कोथिंबीर टाकत आहे. वा वा, अप्रतिम! म्हणजे बघतानाच इतकी ती टेस्टी वाटत आहे, इतकी यम्मी वाटत आहे. आता मी ट्राय करत आहे आणि मी माझं ताट बनवत आहे. चला तर आता आपण ट्राय करूया कशी झाली आहे. आणि मी अजून थोडीशी कोथिंबीर टाकून घेत आहे त्यावर.
हॅलो, तर हे आपली हे आपलं ताट रेडी झालेलं आहे आणि आता आपण ट्राय करणार आहोत ते कसं झालं आहे. तर चला आपण ट्राय करूया. आणि आता आपण ट्राय करणार आहोत. मी आधी ग्रेव्ही घेते. Oh my god, oh my god, मी तुम्हाला सांगू शकत नाही की इतकी सुंदर अशी अप्रतिम ग्रेव्ही झालेली आहे. Oh my god, thank you Lord, thank you, thank you. तुम्ही नक्की ट्राय करा. मी तुम्हाला सांगेल की तुम्ही रेसिपी ट्राय करून मला कमेंट करा की ही रेसिपी कशी झालेली आहे. आणि फक्त आणि फक्त सुंदर टेस्टीला जो आपण नारळ टाकलेला आहे, अक्षरशः मी नवीन नारळ घेऊन आलेली होते, माझ्या घरात नव्हता नारळ, मी नारळ फोडून आणि त्याची मी ग्रेव्ही बनवलेली आहे. खूप अप्रतिम, खूप सुंदर आणि खूप असं छान. आता मी हे एन्जॉय करणार आहे. तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.